नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रात गणेश चतुर्थीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. घरोघरी आणि सार्वजनिक मंडपांमध्ये गणपती बाप्पाचं स्वागत जल्लोषात करण्यात आलं आहे. सजावटीच्या या रंगदार स्पर्धेत वेगवेगळ्या कल्पना साकारत मंडळ बाप्पांसाठी खास सजावट करत आहेत. मात्र डहाणू तालुक्यातील म्हसोली गावातील ओंकार दर्शन मंडळ यांनी यंदा एक सामाजिकदृष्ट्या जिव्हाळ्याचा विषय मांडत इतरांसमोर एक आदर्श ठेवला आहे. या मंडळाने पर्यावरणपूरक आणि सामाजिक संदेश देणारं डेकोरेशन साकारलं असून यामध्ये महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त परिस्थिती आणि शेतकऱ्यांच्या जीवनातील हाल अपेष्टा प्रभावीपणे दाखवले आहेत. दुष्काळ आणि शेतकऱ्यांची व्यथा, सजावटीतून भावनिक साथ. यंदाच्या सजावटीत ओंकार दर्शन मंडळाने शेतकरी आणि दुष्काळाच्या समस्येचा केंद्रबिंदू केला आहे. पाण्याचा अभाव, कोरडी झालेली शेती, मरणपथाला लागलेली जनावरं आणि सरकारकडून होणाऱ्या मदतीच्या प्रतीक्षेत बसलेले शेतकरी, अशा हृदयस्पर्शी दृश्यांमधून शेतकऱ्यांच्या व्यथा समाजासमोर मांडण्यात आल्या आहेत. या सजावटीतून एक स्पष्ट संदेश दिला जातो, शेतकरी अन्नदाता आहे, त्याच्या दुःखाकडे दुर्लक्ष केल्यास सृष्टीचं संतुलन बिघडू शकतं. अशा सृजनशील सादरीकरणामधून बाप्पाच्या समोरच माणुसकी आणि सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवलं आहे. महिला व लहानग्यांचा सहभाग, एक महिना अथक परिश्रम. या मंडळाची एक विशेष बाब म्हणजे डेकोरेशनची तयारी बाप्पाच्या आगमनाच्या संपूर्ण महिनाभर आधीपासून सुरू करण्यात येते. यामध्ये गावातील महिला आणि लहान मुलांनी सक्रिय सहभाग घेतला असून नैसर्गिक साहित्य वापरून ही सजावट करण्यात आली आहे. त्यांच्या अथक मेहनतीमुळे हे डेकोरेशन फक्त सुंदर नव्हे तर अर्थपूर्णही ठरलं. सजावटच नव्हे, सजगतेचा संदेश. आजच्या काळात बऱ्याच गणेश मंडळांमध्ये मोठ्या मूर्ती, प्रचंड लाईट्स आणि भव्य डेकोरेशनची स्पर्धा दिसून येते. त्यांचा उद्देश स्पष्ट आहे, भक्ती ही मूर्तीच्या आकारात नसते तर भावनेत असते. विसर्जनावेळी निर्माण होणाऱ्या अडचणी, नदी तलावांचा प्रदूषण आणि मूळ परंपरेपासून दूर चालत जात आलेली भक्ती, हे मुद्दे त्यांनी अत्यंत प्रभावीपणे पद्धतीने उपस्थित केले आहेत. एक प्रेरणादायक आणि सामाजिक उपक्रम. ओंकार दर्शन मंडळाचा हा उपक्रम इतर गणेश मंडळांसाठी एक आदर्श आहे. त्यांनी पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक जाणीव आणि शाश्वत भक्तीचा संगम साधत एक अनोखी परंपरा उभी केली आहे. या मंडळाने ज्या प्रकारे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या वेदना आणि पर्यावरणाच्या संवेदनशीलतेचा विचार सजावटीच्या माध्यमातून मांडत आहे, त्याला खरंच सलाम करावासा वाटतो.
न्यूज पोलीस रिपोर्टरचे प्रतिनिधी सागर मोर यांनी प्रत्यक्ष भेट दिली आहे, ती आपण पाहूयात.
नमस्कार, मी सागर मोर. आपण आज डहाणू या शहरामध्ये आलेलो आहेत. ओमकार दर्शन या मंडळाने पर्यावरणपूरक असं मखर बनवलेलं आहे. चला तर मग बघूया. तुझं नाव काय?
माझं नाव अनघा चौधरी.
गणेश मखर तयार करताना कशी कल्पना आली?
ते आजकाल असं म्हणजे दुष्काळ वगैरे असं खूप आहे, ग्लोबल वॉर्मिंगमुळे पण खूप त्रास होतो आहे, शेतकऱ्यांना खूप त्रास होतो आहे. म्हणून त्या ह्याच्याने आम्ही असा विचार केला की आम्ही शेतकऱ्याचं लाईफ दाखवू आणि त्यांचं काय इश्यूज आहेत ते आम्ही लोकांसमोर आणू.
मखर तयार करताना कुठली साधने वापरली?
आम्ही सर्व टाकाऊतून टिकाऊच बनवलं आहे. आम्ही पेपर, न्यूजपेपर, रद्दी आणि कार्डबोर्ड्स वगैरे तेच सर्व यूज केलं.
मखर तयार करताना किती दिवस लागले?
आम्हाला एखाद महिनापर्यंत लागला.
मखर पर्यावरणपूरक आहे का जे तुम्ही
हो, हे सर्व इको फ्रेंडली आहे. आम्ही असं ही पेपर आहे, मग हे लाकडं आहेत ते आपले झाडाचे काड्या आहेत, ही शाळूची माती आहे, सर्व इको फ्रेंडली आणि सर्व माती वगैरे त्याच्यात तेच यूज केलं.
भविष्यात काही अजून वेगळं करायचे डिझाईन वगैरे काय प्लॅनिंग आहे का?
हो, आहे ना, असं म्हणजे भरपूर अजून आयडिया आहेत आणि ते आम्ही पुढच्या वेळेस पण आता पुढे गणपती येईल तर आम्ही त्याच्यात दाखवू तुम्हाला.
सर, तुम्ही या मखराबद्दल काय सांगू इच्छिता?
आम्ही गेल्या 10 ते 15 वर्षापासून आम्ही सगळे इको फ्रेंडलीच करतो आणि गेल्या वर्षीसुद्धा आम्ही सुंदर असं केदारनाथचं टाकाऊतून हे केलेलं होतं, जे डेकोरेशन केलेलं होतं. आणि आम्हाला असं आहे की कुठल्याही पर्यावरणाला धोका न होता आम्ही हे लहान मुलं आणि महिलांच्यातून हे साकारतो आहे. आणि गेल्या वर्षी पण आम्ही जवळजवळ 1 ते 1.5 महिन्यापासून तयारी केलेली होती, ते गेल्या वर्षीसुद्धा झालेलं होतं. पण ह्याची दखल आमचे लोकल प्रेसवाले घेत नाही आहेत, हे आम्हाला खंत होते. त्याच्या व्यतिरिक्त की बहुतांश की ह्या पर्यावरणाच्या ह्याला धरून आपण जे हे प्रयोग सक्सेस करतो तर हे शासनापर्यंत आपण पुरवण्याचा प्रयत्न करतो आणि शासनाने याच्याकडे लक्ष देऊन की बाबा कुठचा डीजेचा ध्यास होता कामा नये किंवा आवाजाचा ध्यास किंवा इतर पर्यावरणाचा, म्हणजे जसं काही थर्मोकॉल आहेत किंवा प्लास्टिक आहे, ह्याचा वापर न करता आपण संरक्षण करावे ही विनंती आहे.
डहाणूतील नागरिकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
डहाणूतील नागरिकांना आमचा आवर्जून हेच एक संदेश आहे की पर्यावरणाला धरून व्यवस्थित लोकांना नुकसानी न होता गणपती आणि गणपतीचं विसर्जन करावे आणि हीच आमची इच्छा आहे. पर्यावरण हे भवितव्य आपल्याला खूप उपयोगी आहे आणि हे धरूनच जसं की आपण ग्लोबल वॉर्मिंगमुळे आता हा पावसाचा मागे पुढे येणं किंवा हे ह्याला धरून अनुसरून झाडे लावा आणि आपल्याकडे हरित क्रांती करावी, हे माझा संदेश आहे.
सर, तुम्ही डेकोरेशनमध्ये आपला हा दुष्काळ दाखवला, त्याबद्दल काय सांगाल?
दुष्काळात महाराष्ट्रात असे बरेचसे जे जिल्हे आहेत ते अजून दुष्काळग्रस्त आहेत, जिकडे शासनाने योग्य रीतीने लक्ष द्यावे, तिकडे पर्यावरणाला धरून त्यांना पाणी पुरवणे किंवा इतर नद्यांच्या जोडवाटा करून त्यांना नदीच्या मार्फत पाणी पुरवठा करणे, हेच आम्ही एक संदेश देतोय. कारण जिकडे जिकडे दूषित हे जे जिल्हे आहेत जिकडे पाणी पोचत नाही आहे तिकडे लोकांचे खूप हाल होतात, त्यांना रोजगार मिळत नाही, आत्महत्या होतात आणि ह्या होऊ नये म्हणून आम्ही हा एक थोडासा प्रयोग केलेला आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.